छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयातील अपघात विभागामध्ये तरुणाचे दोन गट आपसात भिडल्याची घटना गुरुवार रात्री घडली आहे. या दोन गटापैकी एका तरुणाच्या हातातील रॉडचा वार महिला निवासी डॉक्टरच्या डोक्यात बसला असल्याने त्यात महिला डॉक्टरला जबर मार लागला आहे. या महिला डॉक्टरला उपचारासाठी वार्डात भरती करण्यात आले आहे. दोन गटात झालेल्या मारहाणीदरम्यान तेथे रुग्णांवर उपचार करत असलेल्या महिला निवासी डॉक्टरला तरुणाने केलेला रॉडचा वार लागल्यामुळे महिला डॉक्टर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. मात्र रुग्णालय प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ बेगमपुरा पोलीस ठाण्यात उशिरा गुन्हा दाखल केल्यानंतर निवासी डॉक्टरांनी रुग्णसेवा सुरळीत ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून सुरक्षा रक्षक असूनही असे हल्ले होत असल्यामुळे घाटीतील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
काल 6:45च्या दरम्यान एक डोळ्याला मार लागलेला व्यक्ती आला, त्याच्यासोबत दोन लोकं आले आणि त्यानंतर दुसरं अजून एक पेशंट आला आणि त्याच्यासोबत 10-15 लोकं अजून लाईनीनी आले एकामेकासोबत आणि ते बहुतेक एकामेकाचेच दुश्मन होते, तर त्यांनी एकामेकाला बघूनच तिथेच मारहाण चालू केली आणि त्या मारहाणच्या दरम्यान त्यांनी काहीतरी अवजार वगैरे काढले आणि तेच मलाच डोक्याला लागलं. ते आपसात भांडत होते आणि ते मग मला ॲक्सिडेंटली लागून गेलं. त्यावेळेला मला काही समजलं नाही, कारण की मला मागून मार लागला आणि ते खूप दुखत होतं, तर मी निघून गेले तिथून मग.
बरं, त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये आपण काही तक्रार वगैरे दाखल केली का?
हो, माझ्या कॉलेजने माझ्यातर्फे केलेली आहे.
काल संभाजीनगर शहरात हुसेन कॉलनी गारखेडा परिसर येथे दोन गटात हाणामारी झाली आणि त्याचे दोन रुग्ण घाटी रुग्णालयामध्ये दाखल झाले होते आणि ते त्यांना दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू असताना संध्याकाळी एक 6:30च्या दरम्यान त्या ठिकाणी जो दुसरा गट होता त्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये, तर त्यातील 10 ते 12 इसम त्या ठिकाणी अचानक अपघात विभागामध्ये दाखल झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी अचानक त्या दुसऱ्या गटाच्या रुग्णांना मारहाण करण्याला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी त्यांची मारहाण सुरू असतानाच अचानक त्यामधील आमच्या ज्या उपचार करणाऱ्या महिला डॉक्टर होत्या पृथ्वी भोगे नावाच्या, तर त्यांनाही त्याच्यामध्ये मारामारीमध्ये एक रॉड लागला. त्या थोड्याशा त्या ठिकाणी घाबरल्या आणि त्यांना कुठलीही इंजुरी झाली नाही किंवा रक्तस्रावही झाला नाही, परंतु एक मुकामार जे म्हणतो तर तसं त्यांना लागल्यामुळं त्यांना वार्ड नंबर 20मध्ये सर्जिकल बिल्डिंगमध्ये रात्री दाखल करण्यात आलं होतं. मी त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्यांची पाहणी केली. त्यांचे प्राध्यापक विभाग प्रमुख डॉक्टर सरोजिनी जाधव, आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे हे माझ्यासोबत होते. आम्ही सर्व निवासी डॉक्टरांना, सर्व डॉक्टरांना, नर्सिंग स्टाफ सर्वांना धीर दिला. परंतु ही जी घटना घडली तर हा एक आमच्या सिक्युरिटी लॅप्स आम्ही समजतो आणि त्यामुळं अपघात विभागामध्ये कार्यरत असणारे जे 5 MSF जवान त्या ठिकाणी जे होते त्यांनी कर्तव्यात कसूर केला म्हणून आम्ही त्यांच्यावर तत्काळ कार्यवाही केलेली आहे. त्या सर्व 5 जणांना या संस्थेमध्ये परत या कामासाठी नेमू नये असे आदेश आम्ही दिलेले आहेत. त्याचप्रमाणे अशा घटना होऊ नये, सुरक्षेमध्ये किंवा इतर ज्या रुग्णसेवेच्या घटना असतील तर त्यामध्ये आणखी एक अतिरिक्त RMO आम्ही त्या ठिकाणी रात्री नेमलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे एक RMO वैद्यकीय अधीक्षक कार्यालयामध्ये 24 तास उपलब्ध असतो आणि परत आता या ठिकाणी राऊंडची संख्यासुद्धा वाढवण्यात येईल रात्रीच्या वेळेस. मी स्वतः, आमचे उपअधिष्ठाता डॉक्टर भारत सोनवणे साहेब असतील, आमचे वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय उपअधीक्षक आणि त्या ठिकाणी मी या ठिकाणी रुजू झाल्यानंतर एक जो CCTVचा डिस्प्ले आहे तो सुद्धा आम्ही कार्यान्वित केलेला आहे. तर अशा सर्व घटना भविष्यात घडू नये, टळाव्यात म्हणून या ठिकाणी जी कठोर कारवाई करायची ती यापूर्वीच आम्ही केलेली आहे आणि यापुढेही जरूर त्या उपाययोजना करण्यात येतील.
सर, या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये काही गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
हो, प्रशासनातर्फे RMO आणि आमचे जे सिक्युरिटीचे हे आहेत ऑफिसर त्यांच्यामार्फत आम्ही रात्रीच गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये संबंधित विद्यार्थिनीची त्यांनी जबाबसुद्धा घेतलेला आहे आणि यापुढील कार्यवाही पोलीस प्रशासन करत आहे. त्या बेगमपुरा पोलीस चौकीच्या ज्या PI आहेत त्या स्वतः या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला योग्य ते सहकार्य मिळत आहे.
सर, काही तोडफोड बी झालेली आहे का?
नाही, त्या ठिकाणी कुठलीही तोडफोड झालेली प्रथमदर्शनी तरी दिसून आलेलं नाही किंवा मला कळवण्यात आलेलं नाही.